नमस्कार मित्रांनो, आज आपण संत मोरया गोसावींबद्दल जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी हे चौदाव्या शतकातील गाणपत्य संप्रदायातील संत होते. ते मोठे गणेश भक्त होते. त्यांचा जन्म पुण्याजवळील मोरेगाव येथे झाला. त्यांनी मोरेगाव येथे मयुरेश्वराची आराधना केली. अष्टविनायक यात्रेची सुरुवात करण्याचे श्रेय पण त्यांनाच देण्यात येते. कर्नाटकातील बिदर जिल्ह्यात शाली नावाचे गाव होते. त्या गावी श्री वामन भट्ट व त्यांचे पत्नी पार्वतीबाई नांदत होते. परंतु एक दुःख त्यांच्या मनाला जाळत होते. त्यांना संतान नव्हते. त्यांनी तीर्थयात्रा करायचे ठरवले व ते मोरगावला आले. तिथे त्यांनी अनुष्ठान केले. एके दिवशी तेजोनिधी मयुरेश्वर त्यांच्यासमोर प्रकट झाले व म्हणाले, वामना, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या नशिबी जरी पुत्र नसला तरी मी पुत्ररूपाने तुझ्या पोटी अवतार घेईल व जगाचा उद्धार करेन. त्यानंतर त्यांना मुलाची प्राप्ती झाली व मुलाचे नाव मोरेश्वर असे ठेवले. त्यांना प्रेमाने मोरया म्हणत. कालांतराने ते वयोवृद्ध झाले व त्यांना वारीला जायला अडथळा येऊ लागला. त्यामुळे मयुरेश्वराने मोरयाला सांगितले, तुला आता मोरगावला यायची गरज नाही, मीच तुझ्याबरोबर चिंचवडला येतो. दुसऱ्या दिवशी कऱ्या नदीत सूर्याला अर्घ्य देत असताना तांदळरूपी मंगलमूर्ती हातात प्रकट झाले. त्याचवेळी आकाशवाणी झाली, हे मोरया, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला वरदान देतो की भविष्यात माझ्या नावापुढे लोक तुझे नाव घेऊन जयघोष करतील. आणि तेव्हापासून मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाला. हे मंदिर गणेश भक्तांचे प्रमुख आकर्षण आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.